जय लक्ष्मी क्लासेसमध्ये शिक्षक दिन उत्साहाने साजरा. कुऱ्हे पानाचे भुसावळ तालुक्यातील कुऱ्हे पानाचे या गावी नामांकित जय लक्ष्मी क्लासेस तर्फे 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी आपणहून सर्व शिक्षकांना मानाचे स्थान देऊन त्यांचा आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत केले. क्लासेसचे संचालक जय फालक, संचालिका लावण्या फालक, मार्गदर्शिका सौ. पूनम पालक व शिक्षिका ममता महाजन याप्रसंगी हजर होते. पूनम फालक यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचे कौतुक करून विद्यार्थ्यांनी नवा भारत घडवावा, मेहनत घ्यावी व आपल्या आई वडिलांप्रती कृतज्ञता बाळगावी, तसेच शिक्षणाचे महत्त्व समजून शिक्षणात उत्तुंग भरारी घ्यावी असे प्रतिपादन केले. तर संचालक जय फलक यांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी मी केव्हाही तयार असेल व माझ्याकडून शक्य तितके प्रयत्न मी करेल की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनेच मी आता कार्यरत राहील असे प्रतिपादन केले. विद्यार्थ्यांनी उपस्थित शिक्षकांचे गुच्छ देऊन स्वागत केले. नाटिका, गीत सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली. त्याचप्रमाणे काही विद्यार्थ्यांनी शिक्षकाप्रती आदरभाव व्यक्त केला. क्लासेसच्या संचालकातर्फे विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमाचा शेवट अल्पोपहाराने होऊन भावनात्मक वातावरणात हा शिक्षक दिन पार पडला. याप्रसंगी अक्षरशः शिक्षकांच्या डोळ्यात अश्रू होते की विद्यार्थी असं सुद्धा भावनाप्रधान कार्यक्रम करू शकतात. या प्रसंगी पालकवर्गही हजर होता. एका छोट्याशा खेड्यागावात विद्यार्थ्यांनी केलेला कार्यक्रम हा लक्षणीय ठरला व या कार्यक्रमाची गावामध्ये चर्चा होती. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.